कवितेचं नाव आहे अस्वस्थ पर्यावरण. फार काही जास्त मोठी नाहीये, चारोळी म्हणा हवं तर. विज्ञानाने मानवी जीवनात कहरच केला, विज्ञानाने मानवी जीवनात कहरच केला, निसर्गापासून माणूस दूर होत गेला, निसर्गापासून माणूस दूर होत गेला. चंगळवादी संस्कृतीचे इथे सोहळे दाटले, चंगळवादी संस्कृतीचे इथे सोहळे दाटले, वसाहतवादी माणसाने निसर्गालाच लुटले, वसाहतवादी माणसाने निसर्गालाच लुटले. मानवी हस्तक्षेपामुळे, मानवी हस्तक्षेपामुळे पार बिघडले वातावरण, मानवी हस्तक्षेपामुळे पार बिघडले वातावरण. अरे आता तरी लक्षात घ्या, अस्वस्थ झालंय पर्यावरण, आता तरी लक्षात घ्या, अस्वस्थ झालंय पर्यावरण. धन्यवाद.